बीडच्या जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी सत्ता राखणार की भाजप चमत्कार करणार हे पाहण्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मिनी मंत्रालय अर्थात जिल्हा परिषदेचा रणसंग्राम सुरू झाला असून बीडच्या जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी सत्ता राखणार की भाजप आपला चमत्कार करणार हे पाहण्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे या बहीण भावातील लढत जिल्हा परिषद निवडणुकीत रंगताना पाहायला मिळतीये. जिल्हा परिषदेत सध्या राष्ट्रवादीची सत्ता आहे. भाजप आघाडी आणि राष्ट्रवादी आघाडीकडे एकोणतीस एकोणतीस असे संख्याबळ असताना टॉसवर राष्ट्रवादीचे नशीब फळफळले आणि विजयसिंह पंडित हे अध्यक्ष झाले. मागील अडीच वर्षाच्या काळात राष्ट्रवादीने जो कारभार केला आहे तो पाहता ही निवडणूक त्यांना सोपी नाही हे नक्की. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीशी टक्कर द्यायला आम्ही सज्ज आहोत, मात्र लढत सोपी नक्कीच नाही. राष्ट्रवादीचा बुरुज पाडण्यासाठी आम्ही नेटाचे प्रयत्न करू. मागच्या वेळी नशिबाने त्यांना साथ दिली, मात्र यावेळी आम्ही पूर्ण बहुमत मिळवू असे ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केले आहे.
सुदैवाने गेले दोन वर्ष झाले मी ग्रामविकास मंत्री असल्यामुळे त्या गतीवर परिणाम नाही झाला, पण पाच वर्ष जिल्हा परिषद ही राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, तत्पूर्वी त्याच्यापूर्वीही ताब्यात होती. लोकांनी त्यांचा कारभार बघितलेला आहे आणि लोकांना भविष्यामध्ये विकास हवा असेल तर लोक सुजाणपणे मतदान करतील असा मला विश्वास आहे. माझ्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी मला जे योगदान सत्तेच्या माध्यमातून द्यायचं आहे त्याच्यात जिल्हा परिषद जर आमच्या ताब्यात आली तर नक्की त्याच्यामध्ये खूप मोठा मला काम करता येईल आणि लोकांना दोन्ही पक्षाचा कारभार त्यांच्यासमोर आहे. आता लोक जो निर्णय घेतील त्याची आम्ही पण वाट पाहत आहोत. भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद ही टॉसवर आम्ही हरलोय, म्हणजे आता आम्ही दोन्ही पक्ष इक्वल स्ट्रेंथमध्ये आहोत बीड जिल्ह्यामध्ये. असं नाही की आम्ही खूप मागे होतो आणि त्यांचा खूप मोठा विजय झालेला आहे. त्यांना तर राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आलेल्या व्यक्तीला अध्यक्ष करता आलं नाही, एवढी त्यांची आपसामध्ये ताळमेळ आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आम्ही टॉसवर हरलो तेव्हा आमचं दुर्दैव होतं का सुदैव होतं तर भविष्यात जनता ठरवेल, पण आता आमचे तुल आम्ही एका एका शक्तीने तिथे लढत आहोत.
Bureau report, S B N Marathi.